नमस्कार. भूमीला अस्वस्थ बघून संकर्षण रात्रीच्या वेळी भूमीला म्हणत असतो, काय ग भूमी, काय झालंय काय, एवढी अस्वस्थ का होतेस तू? त्यावर भूमी म्हणत असते, संकर्षण मला कळत नाहीये, मला भास होत आहेत की काही खरं आहे. त्यावर संकर्षण म्हणत असतो, भास कशाबद्दल बोलतेस तू? त्यावर भूमीने जे काही घडलं आहे त्या संकर्षणला सांगितलेलं असतं. संकर्षण म्हणत असतो, म्हणजे तुझी आत्या? त्यावर भूमी म्हणत असते, माझी नाही, आकाशची आत्या. त्यावर संकर्षण म्हणत असतो, अच्छा, म्हणजे ती रागिणी पटवर्धन, तिचा मुलगा आहे तर अभिजित. त्यावर भूमी हो असं म्हणते. त्यावर संकर्षण म्हणत असतो, पण त्याला जर जाऊन 5-6 महिने झाले आहेत तर तो परत येणं शक्यच नाहीये. त्यावर भूमी म्हणत असते, अगदी बरोबर आहे तुमचं, पण शेवटी मग तो मला 2 ते 3 वेळा का दिसला? एकदा दिसला असता तर चला माझा भास आहे, पण 2 ते 3 वेळा, तेही वेगवेगळ्या शर्टामध्ये. त्यावर मात्र संकर्षण म्हणत असतो, याचा अर्थ नक्कीच तुला कोणीतरी उल्लू बनवत आहे त्याचं रूप घेऊन. त्यावर संकर्षणला भूमी म्हणत असते, संकर्षण असं काय बोलताय तुम्ही? मला काय तुम्ही दुधखोळी समजताय का? म्हणजे मी आमच्या जवळ राहत असलेल्या अभिजितला ओळखू शकत नाही का? मी तर सांगते तुम्हाला, तो 100% अभिजितच होता. त्यावर संकर्षण म्हणत असतो, हे बघ, त्याचा काही तुझ्याकडे पुरावा आहे का? त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, सुरुवात तर अशी आहे की माझ्याकडे कोणताच पुरावा नाहीये, पण निश्चितच थोड्या दिवसानंतर मी अभिजितला पुन्हा एकदा समोरासमोर पकडू शकते, कारण प्रत्येक वेळेला तो माझ्या हातातून निसटणं शक्य नाहीये. आणि अशातच आता संकर्षण म्हणत असतो, हे बघ, जर असं काही असेल ना तर मग तू नेक्स्ट टाइम मला त्या ठिकाणी बोलव, मला सुद्धा पाहायचं आहे की नेमकं तू कोणाला पाहतेस ते. आणि अशातच आता संकर्षणला एक फोन आलेला असतो आणि त्या फोनवर थेट त्याला असं सांगण्यात आलेलं असतं की तुमच्या ऑफिसचा CA हा बदलण्यात आला आहे आणि उद्या तुमच्या ऑफिसमध्ये नवीन CA येणार आहेत. त्यामुळे संकर्षणच्या डोक्यात भलतेच विचार सुरू झालेले असतात. आता आलेला नवीन CA हा माझ्या मर्जीतला नसणार आहे. जर मला त्याच्याकडून माझी कामं करून घ्यायची असतील तर तो CA माझ्या मर्जीतला असला पाहिजे. आणि अशातच आता रात्रभर संकर्षणला या विचाराने झोप येत नसते की उद्या नक्की कोणता नवीन CA येणार आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता भूमी म्हणत असते, संकर्षण मी घेतलेलं टेन्शन तुम्ही घेऊ नका, तुम्ही झोपा, तुम्ही का अस्वस्थ दिसताय? त्यावर मात्र संकर्षण म्हणत असतो, भूमी मी अस्वस्थ त्या कारणासाठी नाहीये, तर माझ्या ऑफिसमध्ये उद्या नवीन CA येणार आहे मग तो माझ्या मर्जीतला नसणार आहे ना? मग सगळं कसं मॅनेज करायचं याच विचाराने मी एकदम हैदरात झालो आहे. इकडे आपण पाहतोय आता दुसरा दिवस उजाडलेला असतो. संकर्षण ऑफिसमध्ये जायला तयार होत असतो आणि अशातच आता भूमीचं सगळं काही आटपलेलं असतं. तिने त्या संकर्षणच्या मुलाला देखील शाळेच्या बसपर्यंत सोडलेलं असतं. आणि अशातच आपण पाहतोय संकर्षण तयार होऊन खाली येतो आणि भूमीला म्हणत असतो, भूमी चल आलो मी. त्यावर भूमी बेस्ट ऑफ लक म्हणते. त्यावर संकर्षण म्हणत असतो, बेस्ट ऑफ लक. त्यावर आता भूमी म्हणत असते, असं काय करताय तुम्ही? रात्रभर तुम्हाला झोपच लागली नाही, कारण तुम्हाला कळून चुकलं आहे ऑफिसमध्ये फार मोठे बदल झाले आहेत. आणि अशातच आता संकर्षणने मान डोलावत तो तिथून निघून गेलेला असतो. इकडे ऑफिसमध्ये नवीन CAची एंट्री झालेली असते. CA पाठमोरा असतो आणि अशातच आता संकर्षण त्याच्या मागे जाऊन उभा राहतो आणि म्हणत असतो, सर गुड मॉर्निंग. त्यावर मात्र नवीन CA मात्र मान हलवतात पण काही बोलत नाही. आणि अशातच आता संकर्षण म्हणत असतो, सर काही महत्त्वाचं असेल तर सांगा, तुमच्या मर्जीनुसार करतो. त्यावर आता हा जो नवीन CA असतो तो दुसरा तिसरा कोणी नसून स्वतः आकाश महाजन असतो. आणि स्वतः आकाश महाजन आता संकर्षण समोर स्टाईलने टर्न मारतो. त्याने चेहऱ्यावर गॉगल लावलेला असतो. आणि अशातच आता आकाशने संकर्षण समोर वळत थेट संकर्षणला जणू एक धक्काच दिलेला असतो. संकर्षण बघतो हा नवीन CA दुसरा तिसरा कोणी नसून स्वतः आकाश आहे. आणि अशातच आता संकर्षणची पूर्णपणे बोबडी वळलेली असते. संकर्षण लगेचच म्हणत असतो, काय झालंय मिस्टर संकर्षण? त्यावर लगेचच आता संकर्षण म्हणत असतो, आकाश तू? आणि अशातच आकाश म्हणत असतो, हो मीच. त्यावर लगेचच आता संकर्षण म्हणत असतो, तू माझ्या ऑफिसमध्ये नवीन CA म्हणून आलायस? त्यावर आकाशने आता मान डोल्यावर संकर्षणच्या मनात एक वेगळीच आता भीतीची चाहूल उमटलेली असते. कारण काही गोष्टी जर आकाश समोर आल्या तर आपला चार मोठा घोटाळा होऊ शकतो हे आता संकर्षणच्या लक्षात आलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता पुन्हा एकदा भूमीसमोर हा अभिजित आलेला असतो, पण तो या वेळेला भूमीपासून बऱ्याच लांब अंतरावर असतो. त्यामुळे आता भूमीला त्याला पटकन पकडणं किंवा त्याचा फोटो क्लिक करणं तितकंसं शक्य नसतं. आणि अशातच आता थेट भूमीने आवाज दिलेला असतो, अभिजित, अभिजित थांबा. पण काही केल्या भूमीचा आवाज हा अभिजितपर्यंत पोहोचलेला नसतो.
आणि अशातच आपण पाहतोय थेट अभिजित ज्या ज्या ठिकाणी जात आहे त्या त्या ठिकाणी भूमीने जात अभिजितचा एक मार्गे पाठलागच केलेला असतो. आता बराच वेळ होऊनही शेवटी अभिजितने या भूमीला नाचवलेलं असतं आणि अशा एका ठिकाणी नेऊन थांबवलेलं असतं की जिकडे भूमी जाऊन विचार करत असते, ही कोणती जागा? आणि तेवढ्यात मागून येऊन अभिजित म्हणत असतो, भूमी. आता भूमी हे नाव ऐकल्यावर लगेचच भूमी वळते आणि म्हणत असते, अभिजित तुम्ही? त्यावर अभिजित म्हणत असतो, हो भूमी हो, तू माझ्या मागावर होतीस हे आलं माझ्या लक्षात आणि तू मला नक्की फॉलो करणार म्हणून मी तुला इथपर्यंत घेऊन आलो. त्यावर भूमी म्हणत असते, या मागचं कारण कळू शकतं का मला? त्यावर अभिजित म्हणत असतो, हो, मला तुला दाखवून द्यायचं आहे की मी या जगात जिवंत आहे. त्यावर अभिजितला भूमी म्हणत असते, पण कसं शक्य आहे? तुम्ही जे 5-6 महिन्याआधी गेला होता त्यानंतर थेट आता दिसताय, पण ते कसं काय? त्यावर अभिजित म्हणत असतो, भूमी ही खूप मोठी स्टोरी आहे, तुला इतक्यात सांगणं मला शक्य नाही आहे, पण आता काहीतरी महत्त्वाच्या गोष्टी मला तुला सांगायच्यात, त्या तू ऐकून घे आणि त्यानंतर लगेचच इथून चालते हो. त्यावर भुई म्हणत असते, संकर्षण ही कोणती भाषा तुमची आणि तुम्हाला नेमकं काय सांगायचं आहे? त्यावर आता संकर्षण म्हणत असतो, भूमी प्लीज आता अजिबात डिस्टर्ब करू नको, मी काय सांगतोय ते ऐक. आणि अशातच आता अभिजितने थेट भूमीला सांकेतिक भाषेमध्ये स्टार्ट टू एंड सगळं काही सांगायला सुरुवात केलेली असते. भूमी ऐकत असते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय नेमकं आता हा संकर्षणच्या विरोधात असलेला अभिजित भूमीला काय सांगणार? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.